नमस्कार. 41 इमारतींचा मुद्दा, हा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे, अतिशय चर्चा होत आहे आणि सततच्या मुद्द्यामुळे वसई विरारमधून जे आहे ते राजकारण बदलत चाललेलं आहे. परंतु आपण जसं गेल्या काही व्हिडिओजमध्ये दाखवलं कशा प्रकारे लोकांची फसवणूक केली जाते, तसं ह्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहूया कशा प्रकारे लोकांना भूलथापा मारून त्यांची फसवणूक केली जाते. यामध्ये एक महत्त्वाची सूचना, जर आपल्या ओळखीचं कोणी त्या 41 इमारतीमध्ये असेल तर प्लीज त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करून पोचवा. त्याच्यामध्ये आपण हे दाखवणार आहोत की कशा प्रकारे लोकांना फसवलं जाते. गेल्या काही महिन्यांपूर्वी काही विविध संघटनेची लोक भाजपमध्ये आली आणि भाजपच्या नावावर आता खापर फुटायला सुरू झालं आहे. भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, वर्तमान मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्र्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव येतं. गेल्या काही दिवसांपूर्वी अशा बातम्या चालल्या की देवाभाऊचा बुलडोझर हा नालासोपाऱ्याच्या 41 इमारतींवर चालला, कारण या ठिकाणी काही डॉन, ज्या काही गुंड प्रवृत्तीची लोकं जी आहेत ती राहतात आणि त्याच्यामुळे देवाभाऊंनी संपूर्ण कारवाईला सुरुवात केली आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ही जागा जी आहे ती आरक्षणाची होती, त्यामुळे महानगरपालिकेने यावर पाऊल उचलत नसल्याने हायकोर्टने जे आहे ते आदेश दिले. या आदेशानंतर कारवाईला सुरुवात झाली, पुन्हा कारवाई थांबली, पुन्हा सुरू झाली आणि त्यानंतर कारवाई जी आहे ती मंदावत गेली. नागरिकांना या ठिकाणी मीटिंग घेऊन आश्वासन देण्यात आलं की आम्ही मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊ आणि मुख्यमंत्र्यांना जे आहे ते समजवू आणि या कारवाईला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करू. यामध्ये विविध उपाय होते, लोकांना घर दिलं जाऊ शकत होतं, लोकांचं पुनर्वसन व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जे आहे ती मदत घेतली गेली असती, परंतु ते न करता कारवाई थांबवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कारवाई थांबणार नाही, कारण कुठेतरी कोर्टाचा आदेश जो आहे तो सतत येत आहे. महानगरपालिकेला आता सक्त ताकीद देण्यात आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टातून देखील पुन्हा एकदा हायकोर्टात पाठवण्यात आलं आहे आणि जिथे कारवाई थांबण्याचे काही असर नाही आहेत तिकडे कदाचित त्यांचं पुनर्वसन चांगल्या ठिकाणी व्हावं यासाठी नेते मंडळी प्रयत्न करू शकत होते, परंतु तसं न करता आपण एक व्हिडिओ बघूया. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा व्हिडिओ आहे आपले आत्ताचे आमदार राजन नाईक यांचा आणि काय त्यांच्यासोबतचे काही नेते जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटतानाचा. 30 सेकंदाच्या या भेटीमध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या तापलेला 41 इमारतींचा मुद्दा त्यांनी कसा समजवला असेल हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. मुख्यमंत्र्यांसोबत इतक्या मोठ्या विषयावर बैठक झाल्यानंतर, भेट झाल्यानंतर आपण म्हणू शकतो कोणतीही अधिकृत घोषणा भाजपकडून करण्यात आली नाही, त्यामध्ये कोणत्याही अधिकृत माहिती ही पुरवण्यात आली नाही. फक्त या व्हिडिओद्वारे आपण समजू शकतो की त्यांची भेट झालेली आहे. या भेटीमध्ये नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न केला माहीत नाही. त्यानंतर नागरिकांच्या अशा देखील काही तक्रारी येत आहेत की जी वकील नेमून देण्यात आलेले आहेत त्या वकिलांकडून देखील कोणतेच प्रयत्न नागरिकांसाठी केले जात नाहीयेत. मुख्यमंत्री जे एका बाजूला कारवाईसाठी बुलडोजर चालवत आहेत त्याच मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आता कारवाई थांबवण्याचे प्रयत्न होणार असं सांगितलं जाते. नागरिकांकडून त्यांच्या घराचे कागद घेतले जात आहेत आणि नागरिकांना कुठेतरी भुलवण्याचा प्रयत्न होतोय का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये जेव्हा कारवाई सुरू होती असं अनेकदा विविध मोर्चे काढून आणि विविध टोप्या घालून नागरिकांना टोपी घालण्याचा प्रयत्न केला जात होता. तर कुठेतरी आता मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली देखील असे प्रयत्न होत आहेत का, हा एक पुन्हा एकदा मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर भाजपकडून कोणती अधिकृत घोषणा न होणं, त्यानंतर नागरिकांसोबत कोणती मीटिंग न घेणं आणि मुख्यमंत्र्यांना भेटेपर्यंत जी कारवाई शांत झाली होती, मंदावली होती, त्याच भेटीनंतर दुसऱ्या दिवशीच एक इमारत तोडली जाणं, ह्यावर नेमकं काय समजावं हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट झाली नव्हती तेव्हा फक्त इमारती रिकामी करण्याचा किंवा नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न जे आहे ते प्रशासनाकडून होत होता, परंतु मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि दुसऱ्याच दिवशी इमारत तुटली. म्हणजे नेमकं ही कारवाई थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे की कारवाई होणार याचे प्रयत्न सुरू आहेत हे समजत नाहीये. नेमक्या जागेवर कोणाची नजर आहे यावर देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत आणि ह्याचे अपडेट देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण जर तुम्ही हा आमचा व्हिडिओ बघतायत तर नागरिकांना जे नेते भुलफूस लावतायत आणि जे त्यांना दिशाची दिशाभूल करतायत त्यांना समजवण्यासाठी हा आमचा एक व्हिडिओ होता. धन्यवाद.